नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी सोपा असा फोडणीचा भात, तोही ताज्या भातापासून बनवलेला आहे आणि तो टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही नक्की बनवू शकता. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठीही बनवू शकतात, पण या ताज्या भातापासून बनवा, तुम्ही तुमचा फोडणीचा भात अगदी सुरेख लागेल. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. फोडणीचा भात बनवण्यासाठी मी 2 कप म्हणजे 2 पेले तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्या पाणी घालून शिट्टी केलेली 4 आणि थंड झाल्यावर भात मी मोकळा केलेला फोकने, म्हणजे चांगला मोकळा होतो, पण पूर्णपणे थंड होऊ दे, वाफ निघू दे आणि मगच भात मोकळा करा. म्हणजे मी 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. टोमॅटो घेतलेले आहेत, दोन घेतलेले आहेत, बारीक कापलेले आहेत. कोथिंबीर घेतलेले आहे मूठभर अशी, कढीपत्ता आणि 2 कांदे घेतलेले आहेत. फोडणीसाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. फोडणीचा भात बनवण्यासाठी शेंगदाणे घाला, चव छान लागते. राई घेतलेली आहे, जिरं, हळद, लाल तिखट, आलं लसूण हे मी ठेचलेले आहेत. 5-6 लसूण आणि अर्धा इंच आलं हे मी खलबत्त्यावर ठेचलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि मालवणी मसाला. तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल, कांदा लसूण मसाला असेल, कोणताही प्रकारचा मसाला असेल तो तुम्ही घालू शकतात. कढई मी अगोदर गरम करत ठेवलेली. आता मी तेल घालत आहे 3 ते 4 टेबलस्पून. तेल गरम होत आहे. मी शेंगदाणे अगोदर भाजून घेत आहे. एक मूठभर असे शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही नक्की घालून बघा. आणि हे तेलामध्ये चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेते. शेंगदाणे लालसर झालेले आहेत, हे तुम्ही बघू शकतात. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. चांगला तापलेला आहे. राई घालायची आहे, ही बारीक राई आहे, छानपैकी फुलू दे. राई चांगली तडतडत आहे. जिरं घालत आहे, जिरं चांगलं फुलू दे. कढीपत्ता घालत आहे 7-8.
छानपैकी मिक्स करून घेऊया. कांदा घालत आहे 2 मध्यम आकाराचे. कांदा चांगला भाजून घेते, मग टोमॅटो घालते. भात जास्त असल्यामुळे मी कढई मोठी घेतलेली आहे आणि ह्या ताजा ताजा भाताचाच मी फोडणीचा भात बनवलेला आहे. टिफिनला देण्यासाठी ताजा ताजा भाताचाच वापर करा. जर तुम्हाला असंच खायचं असेल आणि रात्रीचा भात उरलेला असेल तर तुम्ही करू शकता, पण टिफिनला देत असाल तर ताजा ताजा भाताचाच द्या. टोमॅटो घालत आहे 2, परतून घेते. तोही कांद्याबरोबर चांगला भाजून घेते 2 मिनिटं. कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. मी आलं लसूण जे ठेचलेलं आहे खलबत्त्यावर ते घालत आहे. ताजा ताजा आलं लसूणचा ठेचा म्हणजे पेस्ट ती घालायची, त्यामुळे छान फ्लेवर येतो भाजीला किंवा कोणत्याही पदार्थाला. तोही कांदा टोमॅटो बरोबर परतून घेते एखाद मिनटं. आता मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. मसाला घालत आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो केली आहे. 1 चमचा घातलेला आहे मालवणी मसाला आणि अर्धा म्हणजे टोटल 1.5 चमचा घातलेला आहे. आणि लाल तिखट अर्धा चमचा, हळद आणि मीठ. तर मसाले कांदा टोमॅटोमध्ये चांगले परतून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच केलेली आहे. भातामध्ये मिठाचं प्रमाण तुम्हाला एकदम परफेक्ट करायचं असेल तर मी तुम्हाला सांगते, फोडणीचा भात किंवा तुम्ही मटार वगैरे करत असाल, जेवढे तुम्ही तांदूळ घेत असाल 1 कप किंवा 2 कप, समजा 1 कप घेतला तर 1 चमचा मीठ घ्या, 1 चमचा मसाला घ्या, किंवा तुम्ही मिरची घालत असाल, मिरची आणि लाल तिखट घालत असाल तर तुम्ही अर्धा मिरची, अर्धा चमचा मिरची आणि थोडी हिरवी मिरची असं तुम्ही करा. मग पूर्ण मसाला जर करत असाल तर 1 चमचा घ्या. जर तांदूळ जितके घ्याल त्यावर डिपेंड आहे, म्हणजे 1 कप घेत असाल तर 1 चमचा असं. मसाला छानपैकी परतून घेतलेला आहे. आता आपल्याला जो भात शिजवलेला तो घालायचा आहे. भात मी मोकळा करून घेते. गॅसची फ्लेम स्लोच आहे.
काही भातामध्ये मिक्स करून घेऊया. मसाले चांगले एकजीव करून घेऊया. जे शेंगदाणे घातलेले ते आपण घालूया. मिक्स करून घेते. भात छानपैकी परतून झालेला आहे. आता आपल्याला शेवटी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर एकदम छानपैकी घाला, मुठभर अशी घाला, त्यामुळे भातालाही छानपैकी चव लागते आणि दिसायलाही सुंदर दिसतं. आपला तयार झाला फोडणीचा भात. 5 मिनिटं मी झाकून ठेवते, चांगली वाफ येऊ दे. 5 मिनिटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी वाफ आलेले आहे, दिसतही छान आहे. हे बघा, गरमागरम असा तयार झालेला आहे, मोकळा मोकळा झालेला आहे भात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपला तयार झाला फोडणीचा भात. गॅस आता बंद करते आणि सर्व करून घेते. सर्व करून घेते. टिफिनला द्यायचा आहे. हे बघा, एकदम मोकळा असा भात झालेला आहे. पूर्णपणे भात थंड केल्यानंतरच घालायचा आहे. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज येतील आणि तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना तुम्ही नक्की शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you. Thank you. God bless you. आणि या फोडणीचा भात त्या ताज्या भातापासूनच बनवा, त्यामुळे चव छानपैकी लागते. जर तुम्हाला टिफिन देत असाल तर तुम्ही ताजा भाताचा वापर करा आणि असंच खात असाल किंवा भात उरलेला असेल तोही चांगला लागतो. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंटद्वारे सांगा. Thank you.